श्रीक्षेत्र Mahur श्री मधुसूदनजी भारती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने लखमापूर तांडा येथील जय गिरिजापती आश्रमात महाशिवरात्री उत्सवानिमित्त सतरा रोजी श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे मधुर वाणीतून शिवपुराण कथा व शिवनाम गजर या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. बाल ब्रह्मचारी ऋषिकेश्वर महाराज यांचे नियोजनात हा सप्ताह दिनांक चोवीस फेब्रुपर्यंत चालणार आहे. शेषभूषण रमेश महाराज, श्यामबापू भारती महाराज, धर्मा महाराज, श्याम महाराज यांचे मार्गदर्शनात गायनाचार्य मधुकर महाराज, राम महाराज चिंपडे, संतोष नागपुरे व पेटीवादक संदीप महाराज देवकते आपली सेवा देत आहेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व नाईक, कारभारी, पोलीस पाटील, सरपंच, डायताने, आसामी आणि समस्त गावकरी तसेच नवयुवक मंडळ परिश्रम घेत आहेत. Shankar Bhalerao, The Sting Operation News, Mahur.